हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. तर पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे मोदकाची भाजी. तर ती तुम्ही कधी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सोपी आणि साधी आहे. तर याच्यामध्ये खोबरं आणि खसखस हे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत. तर सगळ्यात पहिले आपण जी खसखस आहे ती भा भाजून घेतलेली आहे आणि हे खोबरं आहे त्याचा आपण किस करून घेतलेला आहे. तर ते खोबरं आपल्याला जो काळा मसाला बनवायचा आहे भाजीसाठी त्याच्यासाठी कामं येणार आहे. तर हे आहे खसखस, खोबरं आणि कोथिंबीर, हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. हे याला आपण सारणही म्हणू शकतो, जे आपण मोदकमध्ये भरणार आहे तर ते हे सारण आहे. आणि हे जे लसूण, कोथिंबीर, खसखस घेतलेली आहे एका प्लेटमध्ये, ते आपला काळा मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी घेतलेली आहे. आणि जो लसूण आहे तो आपल्या सारणामध्येही आपल्याला टाकायचा आहे, तर तोही आपण इथे कापून घे घेऊया. आता आपल्याला जे ज्याचे मोदक बनवायचे ते हे पीठ आहे. तर हे पीठ आहे डाळीचं, डाळीच्या पिठाचे आपल्याला मोदक बनवायचे आहे. आणि त्याच्यात आपण थोडंसं लसूण आणि जिरे, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि हे सगळं आहे काळा मसाला आपल्याला ज्याचा बनवायचा आहे ते सगळे इन्ग्रेडियंट्स. तर तुम्ही काळा मसाला कसा बनवता त्याच्या प्रकारे तुम्ही काळा मसालाही तुमचा तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि मग जे मोदक आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. तर तो सगळा मसाला आपण इथे भाजून घेतलेला आहे, तो मिक्सरमधून काढून घ्यायचा आणि त्याचा त्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आणि आता आपण इथे करत आहोत मोदक. तर जे डाळीचं पीठ आणि जे काही होतं ते आपण सगळं भिजून घेतलेलं आहे आणि आपण इथे त्याचे मोदक बनवत आहोत. तर जसं आपण गणपती बाप्पाला मोदक बनवतो तसेच मोदक इथे आपल्याला बनवायचे आहे. जे आपलं डाळीचं पीठ आहे तर ते त्याचे इथे छोटे छोटे असे मोदक बनवायचे आहेत. आणि जे आपलं सारण आहे तर ते व्यवस्थितपणे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या मोदकमध्ये जेवढं सारण बसेल ते त्याच्यात बसवायचं आहे. तर छान अशा प्रकारे छोटे छोटे आपले जे मोदक आहे ते इथे आपण बनवून घेणार आहोत. तर सगळे मोदक बनवून मग आपण जो काळा मसाला आहे त्याची फोडणी द्यायची आहे आणि हे मोदक जे आहे तर ते त्याच्यात सोडायचे आहे आणि ते व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आहे. तर इथे आपले जे मोदक आहे तर ते रेडी झालेले आहेत. तर फोडणी कशी दिली ही इथे मी तो व्हिडिओ दाखवलेला नाही, कारण खूप मोठा झाला असता व्हिडिओ. आणि आपण नॉर्मल काळ्या मसाल्याच्या भाजीला जशी फोडणी देतो तशीच द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे मोदक सोडून द्यायचे आहे आणि ते थोडे शिजू द्यायचे आहे. तर अशा प्रकारे ही आपली खमंग भाजी तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. राधे राधे.